आर्या शाळेच्या मैदानात शांतपणे उभी होती. समोर उंच काठीवर Tiranga फडकत होता. आर्या मनातल्या मनात म्हणाली, Tiranga इतका सुंदर का वाटतो? आई, आज सगळे इतके आनंदात का आहेत? आज सव्वीस जानेवारी आहे आर्या, गणतंत्र दिवस. या दिवशी आपल्या देशाला संविधान मिळालं. संविधान म्हणजे काय आई? संविधान आपल्याला हक्क देते आणि कर्तव्य कसं पाळायचं ते शिकवते. केशरी रंग सांगतो धैर्य, पांढरा शांतता, हिरवा आशा आणि मधलं चक्र सांगतं नेहमी योग्य मार्गाने चालायचं.
मी रोज शाळेत प्रामाणिक राहीन, खोटं बोलणार नाही, स्वच्छता ठेवीन.
आपले सैनिक आपल्यासाठी थंडी उन्हात सीमेवर उभे असतात.
मी त्यांचा अभिमान राखीन.
आपण लहान आहोत, पण देशासाठी चांगलं वागणं हेच आपलं मोठं काम आहे.
मी माझ्या देशावर प्रेम करेन, नियम पाळीन आणि भारताचं नाव उज्ज्वल करेन.
असं प्रत्येक मूल विचार करू लागलं तर भारत नक्कीच जगात सर्वोत्तम बनेल. Tiranga आकाशात अभिमानानं फडकत होता.
जय हिंद! गणतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा!
तर मुलांनो, ही गोष्ट आपल्याला काय शिकवते? राष्ट्रप्रेम, कर्तव्याची जाणीव, तिरंग्याचा सन्मान. लहान कृती म्हणजे मोठा देश. पुन्हा भेटूया नवीन गोष्टींसह.
जय हिंद! भारत माता की जय!